ललिता, ललिता, अ ललिता.
काय म्हणता आता बाई, काय झालं, काय पाहिजे?
भाजी आणून दे बरं, कापून देतो. कायची बनवत होतं आणून दे इथं माझ्याजवळ. कांदाही आणून दे, टमाटर आणून दे आणि मिरची आणून दे, इथंच कापून देतो.
संपला ना भाजीपाला, काहीच नाही घरामध्ये आता. टमाटर नाही, मिरच्या नाही, का कांदा नाही, काहीच नाही, सारं संपलं.
अशी बोलून राहिली का जसं दुनियातून सगळं संपलं. घरातलंच संपलं ना तर मग आणता नाही येत काय? जा थैला घेऊन घेऊन ये भरून, जे आणायचं आहे ते भाजीपाला सगळा.
दाम नाही पाहिजे, फुकट देते का ते बाजारामध्ये? बसले आहे का तिथं फुकट देवाले वाटाले? द्या पैसे, 1000 रुपये द्या, घेऊन येतो सगळा भाजीपाला, हप्ते भरायचा घेऊन येतो. द्या बरं 1000 रुपये.
निव्वळ भाजीपाल्यासाठी 1000 रुपये देऊ तुले? काय सोन्याचा भाजीपाला आणतं काय?
नाही, सोन्याचा आणला असता ना तर 1 लाख रुपये मागितला असता तुम्हाला. आपलं रेग्युलर रोजचाच आणतो, 1000 रुपये मागून राहिले, द्या घेऊन येतो.
मले काय लेत बनवतो तू? हा, 1000 रुपयाचा भाजीपाला होईन काय? किती बी आणशीन तरी.
आता बाई तुम्हाला नाही माहित किती महाग झाला भाजीपाला, माहित आहे तुम्हाला? एक दिवस गेलत्या तुम्ही चालत चालत, तवापासून गेल्या तुम्ही भाजीपाला आणाले का दुसरं कोणतं सामान आणाले गेले तुम्ही? आम्ही आणतो ना, आम्हाला माहित राहते. पाणी पडला का भाजीपाला कसा महाग होते, किती महाग झाला सगळ्याचा सगळा भाजीपाला. तर काय 200-300 रुपयातच भेटून राहिला का तुम्हाला?
तरी हो बाई कमाल झाली ना, 1000 रुपये मागतो तू, 500 रुपयात होऊन जाते. आणि परवाच्या दिवशी तर तुला 500 रुपये दिली होती मी, ते काय केली?
तर तेच पुरते का? दूध गीत नाही आणा लागत काय? दूध, बिस्किट, अजून काही मुरमुरे हे ते आणा नाही लागत काय? तेच 500 रुपये पुरण का तुमचे जन्मभर?
कशी बोलतो हो बापा, जन्मभर म्हणतो, 2-8 दिवस तरी पुरले पाहिजे. 500 रुपये 2-3 दिवसात तू उडवले म्हणतो, एवढं दूध लागलं काय?
तर मग ढेरेला बी पाचतो आता थोडं थोडं, आणि दोन दोन टाइम एवढ्या जणाचा चहा, तर काय पुरणच पुरण काय? नाही देत पैसे, राहू द्या, मी दाड दाडच बनवतो. मला काय आहे, पैसे द्यान तर भाजीपाला आणतो, नाही तर राहू देतो.
आता तर माझ्याजवळ बी पैसे नाही हो बापा, तर मोहनले मागा लागन, मागणं नाही तर मदनले.
त्याच्यापाशी कुठचे, त्यानं तर माल भरला म्हणते आताच, तर ह्या महिनाभर त्याच्यापाशी पैसेच नाही.
थांब मग मोहनले मागा लागन, नाही तर सासऱ्याले मागा लागन. 500 देतो मी, 1000 नाही, 1000 मागन, 500 माझ्याजवळ ठेवतो आणि 500 तुला देतो, घेऊन येतो भाजीपाला.
500 काय येते आता बाई, काय भाजीपाला येईन का 500 रुपयामध्ये? काय चुनचुन आणू काय? उली उली पाव पाव, आपल्या घरी पाव पाव लागते काय? तरी किलो किलो बनवा लागते, किलो किलो आणा लागते, तर का 500 होईन काय? 2, 4, 5 भाज्या येईन फक्त 500 रुपयामध्ये.
हा, महिन्याचे 4000 रुपये भाजीपाल्यातच जाईन काय? आणि किराणा, किराणा काय खावा अजून, तेल मीठ काय नाही लागत किराण्यामध्ये.
मला काय म्हणता आता, करा आणा तर लागणच, एवढं मोठं कुटुंब आहे तर.
हो थांब, आता बनवून घे काही डाळ गीड बनवून घे आणि मागतो मी पैसे मोहनले, घेऊन येतो मग भाजीपाला संध्याकाळी जाऊन दोघ्या जणी.
आई, वाढ बरं पटकन जेवाचं मले. कायची भाजी बनवली?
दाय बनवली बापा, मुंगाची दाय आणि पोया.
मुंगाची डाळ काऊन आई? काऊन मुंगाची डाळ बनवली? या बरसातीमध्ये पावसाळ्यामध्ये पाऊस चालू असला म्हणजे मुंगाची डाळ नाही खाऊशा वाटत ना आई. काऊन बनवली? काही भाजीपाला काही हिरवा भाजीचं बनवती ना.
अरे मोहन, भाजीपाला संपला घरचा, काहीच नाही आहे. मिरची नाही आहे म्हणते ना, टमाटे नाही आहे, तर दे बरं 500 1000 रुपये दे बरं, घेऊन येवाले लावतो आज. मग रातच्यानं मस्त मस्त बनवून.
1000 रुपये लागते का आई भाजीपाला आणाले? 500 1000 रुपये एवढे?
महाग झाला ना बाबू, सगळं महाग झालं ना आता, सगळा भाजीपाला महाग झाला, लागतेच तेवढे रुपये. दे बरं.
आई, मारून मध्ये कपाटामध्ये ठेवली आहे, घेऊन घेजो. आणि वाढ मले मग आता काय कांदा गिंदा कापून देजो, लिंबू गिंबू देजो.
लिंबू नसन.
कांदा देजो मग, दे पट. आणि बाबाचा डब्बा बांधून दे.
काऊन ते बाबा काऊन नाही आले घरी?
पाणी चालू होता तर बाबा म्हणे बसतो म्हणे मी इथंच, डब्बा घेऊन ये म्हणे महामोहन, म्हणून नाही आले बाबा. दे मग पटकन मले वाढ आणि डब्बा बांधून दे, मी चालला जातो पटकन.
हो बस वाढतो. हा हे घे 1000 रुपये घे बरं ललिता, घे आणि आणजो चांगला भाजीपाला.
आते बाई पैसे दिले तर दिले, 1000 रुपये पुंगडी करून काऊन दिले?
गड्डी असन ते गड्डीतले पैसे काढू काढू संपले ते आपल्या पुंगडी बनली ते 2 नोटाचे. अन घे ना, असे काऊन दिले आणि तसे काऊन दिले. आणजो आता चांगला भाजीपाला. मोहन आता म्हणे डाळ नाही खावाले जीवत म्हणे, दाय दाय काऊन बनवली म्हणे. आता रातच्या ना भाजीपाला लवकर जा, संध्याकाळी 4 वाजता चालल्या जा आणि मस्त भाजीपाला घेऊन या. आणि रातच्या ना साजरं भाजी बनव जा.
ते डाळ उन्हाळ्यात चांगली लागते ते बाई, ते पाण्या पावसात कुठं डाळ चांगली लागते ते. भाजी मस्त कारले गिरले आणतो मस्त आणि मस्त बनवतो तेला कचकचे कारले रातच्यानं, मस्त लागत नाही?
हो तोंडाची चवच बदलून जाईल. मस्त घेऊन येतो बरं, चांगले मोठे मोठे हिरवे हिरवे आणजो चांगले मस्त.
हो आते बाई मस्त कारले आणतो हिरवे हिरवे लंबे लंबे वाले, मस्त बनवतो. काजल चालशील ना? जाऊ संध्याकाळी घेऊन येऊ भाजीपाला.
हो ना ताई जाऊ ना.
कसं करतो हो काजल, या पाणी तर थांबाचं नाव नाही घेऊन राहिलो. हा जाऊ देते का नाही देत बाबा बाजारात? मला तर नाही वाटत ताई हे पाणी थांबन म्हणून, नाही जाऊ देत आज आपल्याला बाजारात, जाऊच नाही देत, उद्याच जावं लागन सकाळीच. कसं हो बापा काजल काय करतो हो आता? या भाजीसाठी बोंबलन ना घरचे अजून, भाजीले तर काही हाय बी नाही, सकाळीच बनवली डाळ ना, आता काय बनवावं बापा आता अजून? या पाणी जाऊ देऊन नाही राहिलं बाहेर भाजीपाला आणाले, पैसे आहे जावाले नाही भेटून राहिलं, कायच करावं बापा. चालतं काय, चाललो जाऊ छत्री घेऊन, जाणं होऊन जाते. नाही ताई राहू द्या ना, काय एवढी रिस्क, छत्री बी घेऊन गेलो ना खाली बाजारात चिखल किती राहते, पडलो गिरलो तर अजून फालतू उफाती होईन अजून. भाजीसाठी एक दिवस एक रात्र एकच आताच आहे ना, काही बी बनवून घेऊ. पण काही बी काय बनवतो हो, काही बी खातेत काय, टोमणे देतील ना, आणलाच नाही का भाजीपाला असे म्हणतील. सकाळी स्वस्त ते दुपारी भाऊजी बोलले होते म्हणते, आता अजून काय बनवतो आता? ताई आपल्या दुकानात वड्या वड्या असेल ना, वड्या सोयाबीनच्या नाही तर डाळीच्या वड्या वड्या, तर फोन करा ना भाऊजीले, सांगा वड्या आणाले घेऊन या म्हणून. अम्मा हो हो काजल, वड्याची भाजी जमन नाही?
मग करा फोन भाऊजीला, आणून घेते न येता येता. हो थांब, आता फोन करतो.
हॅलो, काय म्हणतो?
काय हो देरेचे बाबा, कधी बी निरा कुत्र्यावानीच बोलता.
असं कुत्र बोलते काय?
बोलते नाही तर काय, तर त्याच्या शेपटीवर जेव्हा आपण पाय तर भक्कून करते, तशावानीच करता, शेपटीवर पाय दिल्यावानी भक्कून.
हा, बोल बोल, काय म्हणतो, कायच्यासाठी फोन केली?
हा हो हो धीरेचे बाबा, हे पा येता येता का नाही तुम्ही ते आपल्या मूग डाळ वड्या वड्या राहते वड्या, त्या घेऊन येता बरं मूग डाळच्या वड्या.
त्या संपल्या ललिता, संपल्या त्या, आणा लागन आता.
आता मग सोयाबीन वड्या असन त्या घेऊन येता.
नाही नाही ललिता, सोयाबीनच्याही वड्या नाही.
काय हो माल भरला म्हणताना एक खट्टे सगळं भरत जाणार, वड्या गिड्या भरत नाही का तुम्ही, आणत नाही का वड्या?
होते होते दुकानात, म्हणून मी आणलो नाही ह्या वेळनं, तर संपून गेले. दोन्ही दोन पाकिट सोयाबीनच्या वड्या होते, दोन पाकिट दाल वड्या होत्या, संपून गेल्या. 2-4 दिवसातच संपून गेल्या.
असं काय, चला मग ठेवतो, पाहतो मग आम्ही आमचं.
हो ठेव चल.
पाय हो काजल, हायच नाही म्हणते दुकानात वड्या. आता आता काय करतो? हो ताई, ह्या पावसाळ्यात कनी सगळे लोक त्या वड्यावर आणि दाढीवरच भिडले राहते. भाजीपाला महाग होते आणि पाण्या पावसाचं काही जावायला भेटत नाही त्याच्या यानं. हो आपल्या इथं तसंच झालं, काय करतो आता, हे पाणी बी आरामानं बी नाही येऊन राहिलं. फुई फुई आला असता तर गेलो बी असतो, चांगलं रद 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 रदच येऊन राहिला ना, इजा गिजा गरजून. राहू द्या ताई, राहू द्या, येऊ द्या त्याला जेवढं येते तेवढं. रात्री पाहू आपण काय बनवायचं, काहीतरी बनवून घेऊ आणि समजावून देऊ पाणी आलं येत होतं म्हणून आम्हाला जावायला नाही भेटलं. उद्या सकाळी जाऊन उद्या दुपारचं जेवण चांगलं भाजीपाल्याचं देऊ. आता तसंच करायला लागन, आता जराशे बोलणे खावं लागन त्याच्या अजून काय. चल राहू दे, उद्या जाऊ सकाळी. असा येते येते ते येते, खूप येते, नाही तर मग काहीच नाही येत. येऊ दे, ये रे बापा ये, केवढा येतं तर ये. आता येऊन जाय मग, मालपाणी काढायच्या टायमाला नको यायचं मग अजून.
खिचडी खिचडी खिचडी. आई सकाळी डाळ, रातच्यानं खिचडी. मी सांगितलं होतं नाही तुले डाळ नाही खावाले जीवत, भाजी बनवतो म्हणून. बनवून म्हणजे तू पैसे घेतली होती, भाजीपाला नाही म्हणत होती तर हे खिचडी काऊन बनवून ठेवली?
गेली काय ललिता? काय आहे ते बाई?
तुले मी पैसे दिले होते ना, 1000 रुपये म्हटली तर 1000 रुपये दिले होते भाजीपाला घेऊन येवाले, आणि खिचडी काऊन बनवली मग आता?
आम्ही काय बिमार आहो काय? सकाळी डाळ, रातच्यानं खिचडी चारता आम्हाला.
मी आज खिचडी बनवणारच नव्हती, मला स्वतः नाही खाऊशा लागत तर. पण
पण भाजीपाला आणायला पैसे दिल्यावर बी भाजीपाला नाही आणत तुम्ही, खिचडी डाळ चारता. मग कोणतं घर चालवता तुम्ही? कायचं घर चालवता? हे असं कसं जमते का? अशानं जमन काय? वावरात काम करायला लागते आम्हाला, हे डाळ खिचडी खाऊन ताकद येईन काय? आम्हाला वावरात काम करायला ताकद पाहिजे सुनबाई.
हो ना, मलाही माहित आहे ना, घरचे कामं करायला बी ताकदच पाहिजे, वावरातले कामं करायला पाहिजे. तर आम्हाला नाही खावशा लागत, पण मजबुरून बनवा लागते कधी कधी. सकाळीच भाजीपाला नव्हता, मग आत्याबाईने पैसे दिले भाजीपाला आणण्यासाठी. भाजीपाला आणायला जात होतो तर पाण्यानं लावलं, माहीतच आहे सगळ्याले, तरी पण असं करता. किती पाणी, 4 वाजतापासून पाणी सुरू झालं, धो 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 धो, बंद नाही बिलकुल. मग एवढ्या पाण्यामध्ये आम्ही जाऊ कशाच, जाऊ कसं आम्ही भाजीपाला आणाले? येईल म्हटलं दुकानातून वड्या आणजा, तर दुकानात वड्या बी नाही, मग दुसरं काय बनवू, म्हणून खिचडी बनवून टाकली. आता खा खिचडी आताच्या पुरतं, उद्या सकाळीच जाईन आम्ही भाजीपाला आणाले आणि मग दुपारच्या जेवणात मस्त कारल्याची भाजी बनवा.
जरासं संपलं, दोन चार भाज्या असल्या का घेऊन येवाव. अशा पूर्ण संपू देता, मग म्हणता मग भाजी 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 करता, मग हे डाळ न खिचडी चारता आम्हाला.
ते ध्यानच नाही राहिलं, पुरा भाजीपाला संपून गेला, आणायचं ध्यानच नाही राहिलं. तर आता तसंच करत जावं लागन, आता एक भाजीचं राहिलं का दुसरं भाजीपाला घेऊन येत जावं लागन.
हा ना, याच्यामध्ये तेल टाका जरासं गरम करून.
हो ठीक आहे मामाजी, आणतो.
आई ध्यान देत जाय ना जरासं, घरामध्ये काय सरते काय राहते जरासं ध्यान देत जाय.
हो रे मोहन, ध्यान तर देतो रे, पण माया लक्षात नाही राहिलं बापा, भाजीपाला संपला आणावं करून. हं? मी म्हणून राहिली सकाळी आणव भाजी कापून देतो, ते म्हणते संपला. बापा म्हटलं आता ते सांगाव ना मले, तर भाज्या बनवते तर सांगाव ना मले संपला म्हणून सरला म्हणून. मी काय फ्रीज उघडून पाहत नाही.
पाहत जाय तू बी, तू बी पाहत जाय, फ्रीज उघडून पाहत जाय, त्याच्याच भरोशावर नको ठेवत जाऊ नुसती, नुसतं सुनाईच्या भरोशावर राहतो तू बी समोता. तू बी पाहत जाय, डब्बे खोलून पाहत जाय, फ्रीज उघडून पाहत जाय, काय सरलं आणा लागते का, बनवाचं करायचं काम त्याचं आहे, पण पूर्वाचं काम तुझे आहे समोता, ते काम तर करत जाय तू.
करतो ना बापा, आता बनवू बी लागतो, थोडस कापकूप बी करू लागतो. आता देत जाईन मी बी ध्यान बरोबर, सरलं काय आणा लागते मी देत जाईन ध्यान. बस आता खाऊन घ्या खिचडी, उद्या सकाळी पाठवतो त्याइले, नाही तर मी जातो आणि घेऊन येतो भाजीपाला.
आई तूच जातो आणि घेऊन येतो भाजीपाला चांगला. ललिताले पाठवशील तर ते त्याच्यातूनही पैसे गायब करन आणि उली उली घेऊन येईन अजून.
हो रे हो, आता मागतो तिले हजार. ललिता, अ ललिता.
काय म्हणते बापा अजून? उठ. हो हो आत्याबाई, ते तेल गरम करत होती ना मामाजीसाठी.
ते 1000 रुपये दे बरं ते, मीच जाईन उद्या सकाळीच घेऊन येईन भाजीपाला.
ठीक आहे ना, तुम्ही घेऊन याचा, कोणी आणू, घरात भाजीपाला आला म्हणजे झालं, तुम्ही घेऊन याचा.
हो उद्या सकाळी देऊन देतो ते 1000 रुपये महाती, घेऊन येईन मी.
तूच पाहत जाय बरं आई, घरचा कारभार तूच पाहत जाय बरं, बनवाचं बनवू देत जाय ते ना, कारण कारभार तू पाहत जाय.
कारभार तर माझ्यासाठी आहे रे, पैसा हातला माझ्यासाठी आहे. फक्त ते तेवढं आहे बाबा त्याच्या हाती का संपलं काय आणा असं तसं हे आहे, बाकी कारभार तर माझ्यासाठी आहे, अजून दिली नाही मी कारभार.